जुलै आणि ऑगस्ट 2024मध्ये मुख्यत्वे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत maharashtra शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फतचा 28 फेब्रुवारी 2025 रोजीचा हा GR आहे. या GR अंतर्गत बघितलं तर तुम्ही बघू शकता, प्रस्तावनामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे जे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधींच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. राज्य शासनाच्या शासन निर्णय व महसूल व वन विभाग यांच्यामार्फत राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे निष्कांचे दर विहित करण्यात आलेले आहेत. त्यांचा GR जो आहे 27/3/2023 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि त्यानुसार जे आहे राज्य सरकार जे आहे जे 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2024 रोजी अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना सुद्धा मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. 22/6/2023च्या शासन निर्णयामध्ये सततचा पाऊस सुद्धा हे एक नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे आणि 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी पुढील हंगामास उपयोगी पडावे यासाठी अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्यासाठी राज्य सरकारनं GR काढलेला होता आणि त्या अंतर्गतच आता मदत देण्यात येत आहे. जुलै ते ऑक्टोबर 2024 यामध्ये बघितलं तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून मागणीचे प्रस्ताव जे आहेत विभागाला प्राप्त झालेलं होतं, शासनाला प्राप्त झालेलं होतं आणि त्या अंतर्गतच आज जे आहे शासन निर्णय बघू शकता. जुलै ते ऑक्टोबर 2024 मुख्यत्वे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार आता जे आहे 733,45,84,000 एवढा जो निधी आहे वितरित करण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेले आहे? चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावनाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधींचा समावेश नाही, याची त्यांनी दक्षता घ्यावी. एका हंगामास एका वेळेस या ठिकाणी याप्रमाणे विविध दराने मदत करण्याची खात्री राज्य सरकारने केलेली आहे. त्यामुळे जे आहेत 1/1/2024च्या GR नुसार जिरायती पिके, बागायती पिके आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे आणि त्याची खातरजमाई ज्या आहे या ठिकाणी करण्यात यावी आणि त्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात यावे असं सुद्धा राज्य सरकारने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघितलं तर कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुस्ती होणार नाही याची माहिती जी आहे तहसीलदार त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे मुख्यत्वे आणि कोणत्या जिल्ह्याला किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, कोणत्या महिन्यामध्ये कोणता महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी किती निधी वितरित करण्यात आलेला आहे याची संपूर्ण माहिती आपल्याजवळ आलेली आहे. त्याबरोबर आपण सर्वात अगोदर सुरुवात करूया या ठिकाणी कोकण विभागांचं. कोकण विभागामध्ये ठाणे जिल्ह्यांसाठी 3,02,000 एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघरसाठी 9,67,01,000, रायगड जिल्ह्यांसाठी 3,25,000, रत्नागिरी जिल्ह्यांसाठी 1,21,000, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी 5,02,000. तर या ठिकाणी जो प्रस्ताव होता तो 24/1/2025 रोजीचा हा प्रस्ताव होता आणि राज्य सरकारने या ठिकाणी कोकण विभागाला मंजूर करण्यात आलेला निधी एकूण 9,79,96,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागाला आपण बघितलं तर जुलै ते ऑक्टोबर 2024च्या नुकसानीकरता मुख्यत्वे 2 महिन्यांचे नुकसान सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यांच्या नुकसान भरपाईसाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं तर आता आपला अमरावती विभाग आहे. अमरावती विभागामध्ये आपण बघितलं तर अमरावती जिल्ह्यांसाठी 79,17,000, अकोला जिल्ह्यांसाठी 22,73,86,000, यवतमाळ जिल्ह्यांसाठी 48,03,000, तर बुलढाणा जिल्ह्यांसाठी 300,35,06,000, त्यानंतर वाशिम जिल्ह्यांसाठी 47,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकूण बघितलं आपण अमरावती जिल्ह्यांसाठी तर 324 कोटी 47 लाख एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपला पुढील जिल्हा जो असेल तो असेल पुणे विभाग. आता पुणे विभागामध्ये 3 जिल्ह्यांना या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे. सातारा, सांगली आणि पुणे या तिन्ही जिल्ह्यांसाठी या ठिकाणी निधी बघू शकता. सातारा जिल्ह्यांसाठी 68 लाख 68,51,000, तर सांगली जिल्ह्यांसाठी 8 कोटी 5 लाख 65 हजार, तर पुणे जिल्ह्यांसाठी 2 कोटी 60 लाख 16 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. एकूण आपण पुणे विभागांसाठी बघितलं तर 11 कोटी 34 लाख 3 हजार एवढा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यानंतर पुढील 5 जिल्हे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर हे एकूण 5 जिल्हे जे आहेत या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जे आहेत नाशिक विभागातील हे जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यांसाठी 1,01,000, त्याचबरोबर धुळे जिल्ह्यांसाठी 93,73,73,000, नंदुरबार जिल्ह्यांसाठी 36,26,000, तर जळगाव जिल्ह्यांसाठी 14 कोटी 43 हजार, अहमदनगर जिल्ह्यांसाठी 70,94,000, तर एकूण नाशिक विभागांसाठी 16 कोटी 2 लाख 4 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी हा जो प्रस्ताव नाशिक विभागांसाठी होता तो होता 12/12/2024 रोजीचा. त्यानंतर दुसरा एक या ठिकाणी प्रस्ताव जे आहे सादर करण्यात आलेला आहे तो असेल या ठिकाणी 19/12/2024 रोजीचा हा एक दुसरा एक या ठिकाणी जे प्रस्ताव आहे. त्याअंतर्गत नाशिक विभागाला सॉरी नाशिक जिल्ह्याला 193 कोटी 7 लाख 8 हजार, तर धुळे जिल्ह्याला 9 कोटी 19 लाख 36 हजार, नंदुरबार जिल्ह्याला 23,45,000 निधी एवढा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याला 144 कोटी 79 लाख 9 हजार आणि अहमदनगर जिल्ह्याला 23,32,000 असे एकूण 347 कोटी 64 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. नाशिक विभागाला एकूण आपण बघितलं तर 363 कोटी 66 लाख 23 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघितलं तर नाशिक विभागाला दोन प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं होतं. एक 12/12/2024 रोजीचा आणि दुसरा त्यानंतर फक्त 7 दिवसानंतर 19/12/2024 नंतरचा 24चा, असे दोन प्रस्ताव या ठिकाणी नाशिक विभागाला प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये टोटल 363 कोटी 66 लाख आणि 23 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं तर आपला आहे पुढील जो महत्त्वाचा विभाग आहे नागपूर. नागपूर विभागामध्ये वर्धांसाठी 11 कोटी 76 लाख 1 हजार, नागपूर विभागांसाठी 17,99,000, नागपूर विभाग जिल्ह्यांसाठी पुन्हा 9 कोटी 84 लाख 46 हजार आणि गडचिरोली जिल्ह्यांसाठी 239 कोटी 79 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. असे एकूण 4 विभागांसाठी हा निधी असेल. 27 या ठिकाणी जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये फेर बघितलं तर आपण वेगवेगळे जिल्ह्यांचे नाव पुन्हा पुन्हा आलेले आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 4 विभागांचा या ठिकाणी समावेश आहे. कोकण विभाग, अमरावती, पुणे, नाशिक आणि नागपूर अशा 5 विभागांचा समावेश आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागांचा यामध्ये समावेश नाही आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील 8 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही किंवा निधी त्यांसाठी वितरित करण्यात आलेला नाही. यामध्ये 733 कोटी 45 लाख 84 हजार एवढा जो निधी आहे या 5 विभागांना या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. नाशिक, नागपूर, अमरावती, कोकण, पुणे या विभागांसाठी 733 कोटी वितरित करण्यात आलेले आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यांसाठी आपण निधी बघितलेला आहे आणि त्यानुसारच निधी थेट या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये बघितलं तर जिरायती पिकांसाठी, बागायती पिकांसाठी आणि बहुवार्षिक पिकांसाठी वेगवेगळ्या निधींचा दर आहे. त्याचबरोबर 3 हेक्टर मर्यादेपर्यंत म्हणजे जर तुमची 3 हेक्टर जमीन असेल तर या ठिकाणी तुम्हाला जे आहेत जिरायती पीक म्हणजे तुमचं कोरडवाहू शेत असेल आणि तुम्हाला 3 हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला 12 त्रिक 36,000 रुपये या ठिकाणी मिळू शकतात. 1 हेक्टरवाल्यांना 12,000 रुपये या ठिकाणी 13,600 रुपये या ठिकाणी दिलं जातं. असं आपण धरलं तर या ठिकाणी जे आहेत 40-42 हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी रोख रक्कम मिळू शकते 3 हेक्टर वाल्यांसाठी. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.